आईवडिलांचे आशीर्वाद आणि मोठ्या भावाचे मार्गदर्शन व खंबीर साथ यामुळे आपल्या जीवनामध्ये यशस्वी झालेले बालासाहेब बोर्डे यशस्वी उद्योजक म्हणून केवळ बीडच नव्हे तर आजूबाजूच्या जिल्ह्यामध्ये देखील यशस्वी उद्योजक म्हणून सुप्रसिद्ध झालेले आहेत. त्यांचे बालपण जेमतेम परिस्थितीमधून गेलेले आहे, परंतु सध्या या भागामध्ये त्यांचे चांगले नाव झालेले आहे. Telecom कंपनीमध्ये नोकरी करता करता त्यांनी उद्योग व्यवसायाच्या माध्यमातूनही आपली वेगळी ओळख निर्माण केलेली आहे. बालाजी एंटरप्राइजेस या उद्योगाची त्यांनी उभारणी केली. केज अंबेजोगाई या मुख्य रस्त्यावर असलेल्या SBI बँकेशेजारी त्यांच्या या बालाजी एंटरप्राइजेसमध्ये हॉटेल आणि केटरिंगसाठी लागणारे सर्व साहित्य मिळत असते. तसेच मशिनरी आणि गॅस भट्ट्या देखील ऑर्डरप्रमाणे त्यांच्याकडे तयार करून मिळतात. अत्यंत माफक दरामध्ये विविध साहित्य त्यांच्या दुकानी मिळत असल्याने पाहता पाहता त्यांचा हा व्यवसाय केज शहरातच नव्हे तर पूर्ण जिल्ह्यात आणि बाजूच्या जिल्ह्यांमध्ये देखील प्रसिद्ध झालेला आहे. दूरदूरवरून ग्राहक त्यांच्याकडे येत असतात. जिल्हाभरामध्ये त्यांचा मोठा मित्रपरिवार आहे. जिद्द, मेहनत, चिकाटी आणि इमानदारी या माध्यमातून त्यांनी यशस्वी केलेला हा जीवन प्रवास खूपच उल्लेखनीय आणि अविस्मरणीय असा आहे. म्हणून अशा या यशस्वी उद्योजकाच्या जीवनकार्यावर प्रकाश टाकणारी संतोष रोकडे यांनी घेतलेली ही विशेष मुलाखत पहा News 1 Maharashtra वाहिनीवर.
माझं नाव बोर्डे बालासाहेब. गेली एक वर्षापासून किचन इक्विपमेंट या क्षेत्रामध्ये मी काम करत आहे. तर किचनमध्ये जे लागणारं साहित्य आहे, आट्टा मशीन असेल, ग्रँड जो आपण मसाला बनवतो त्याचं ग्रँड मशीन असेल, विविध प्रकारच्या शेगड्या, गॅसवर चालणारे किंवा गॅसवर चालणारे भट्टी, हे कटर मशीन, यामध्ये एक असं कटर आहे की आपण जी सलाड बनवतो किंवा कोशिंबीर बनवतो त्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. तर हे याच्यामध्ये एक मजूर बरंच एक घंट्यामध्ये 1 क्विंटल बटाटे कट करण्याचं काम करतो. हे आटा मशीन आहे. एक 5 मिनिटामध्ये 20 किलो आटा आपल्याला मळून देण्याचं काम करते.
आपल्याकडे स्टीलमध्ये वॉश बेसिंग आहेत. स्वीट जाळण्याच्या, स्वीट झाकून ठेवण्याचे आपल्याकडे ट्रे आहेत किंवा आपण जाळे आहेत. वेगवेगळ्या साईजमध्ये गॅसवर चालणारे भट्टे आहेत. जे आपल्याला साईज पाहिजे ते आपल्याकडे उपलब्ध आहे. विविध प्रकारच्या शेगड्या पण आहेत.
जग दाखवतो तो बा, आणि या जगात आल्यानंतर जो सुरक्षा करतो तो बालाजी. मला असं वाटतं की ज्याची श्रद्धा बा आणि बालाजीवर आहे त्याचा कोणीच बाल बाका करत नाही.
बरोबर सर,
आणि ही गोष्ट आहे या ठिकाणी अशा तरुणाची की ज्याने मोठ्या जिद्दीने इथपर्यंतचा प्रवास पूर्ण केलेला आहे. आपला भूतकाळ काय आहे ही जी माणसं विसरत नाहीत ना, त्यांचा भविष्यकाळ हा चांगला असतो. कधी काळी बोर्डे कुटुंबाने मडक्यांना आकार दिला आणि मडक्यांना आकार देत असतानाच या ठिकाणी वडिलांनी लेकरांच्या आयुष्याला पण आकार दिला.
बरोबर.
आणि जी व्यक्ती प्रामाणिक असते त्या व्यक्तीला या ठिकाणी अगदी सगळीच माणसं जवळची असतात आणि सगळ्याच लोकांना ती माणसं जवळची वाटतात. अर्थात मी बोलतोय या केज नगरीतील अशा तरुणाबद्दल की ज्या तरुणाने मोठ्या जिद्दीने स्वतःचं विश्व निर्माण केलं. अर्थातच ही गोष्ट आहे बालासाहेब बोर्डे यांची की ज्यांचा एक उद्योग आहे बालाजी एंटरप्राइजेस. केज शहरामध्ये अंबाजोगाई रोडला SBI बँकेच्या शेजारी बालाजी एंटरप्राइजेस या उद्योगाची मागच्या एक वर्षापासून अगदी सुरुवात आहे. पाहायचं आहे आपल्याला की बालासाहेब बोर्डे यांची नेमकी यशोगाथा काय आहे, त्याचा प्रवास काय आहे, पाहूया आपण. सर, केज तालुक्यातील चिंचोली माळी हे तुमचं मूळ गाव नाही का?
येस.
आम्हाला या मुलाखतीच्या माध्यमातून पहिल्यांदा तर ऐकायला आवडेल की बोर्डे कुटुंब म्हणजे तुमचं जे कुटुंब आहे, तुमचे आई वडील, एकूण तुमची त्या काळातली आर्थिक परिस्थिती, ते दिवस कसे होते नेमके?
आर्थिक परिस्थिती झिरो होती. आमचे वडील शेती विथ घरकाम म्हणजे कुंभारकाम करायचे.
अच्छा,
मटके बनवणे, रांजण बनवणे, केजला विकाय नेणे, क्रमला विकाय नेणे किंवा खेडे जे आहेत त्यांना पोहोच करणे व त्या व्यवसायातून जो मिळेल धान्य किंवा पैसा, त्यामध्ये आमचे मोठे भाऊ हनुमंत बोर्डे शिकत असताना त्यांना सहकार्य करायचे. आम्ही तर लहान होतो, पण मोठे बंधूंना सर्व्हिसला लागले बँकेत सर्व्हिसला.
मोठे भाऊ बँक मॅनेजर झाले. बँक मॅनेजर झाल्यानंतर त्यांनी आम्हाला सर्व कुटुंबांना पुढं नेण्याचं काम बंधुराजनी केलं.
कुंभार हा चिखलाच्या गोळ्याला आकार देतो आणि एवढा सुंदर आकार देतो की अनेक लोकांना थंडगार पाणी मिळतं उन्हाळ्यामध्ये, नाही का?
हो, बरोबर आहे,
कारण त्याच वेळेला या ठिकाणी मडक्यांची आठवण येते ज्या ज्या वेळेला गरज असते, नाही का?
बरोबर.
अगदी लहानपणीचे दिवस खरं तर कष्टाचे होते, एवढे काही सोपे नव्हते खरं तर. तर काय नेमके वडिलांचे कष्ट कसे होते आणि त्या कामी तुम्ही भावंड कशी मदत करायचा, ते दिवस आम्हाला सांगा सर.
आता वडील शेती करायचे, शेती करून कुंभारकाम करायचे. जे कुंभारकाम व्यवसायातून जो मिळेल आर्थिक मदत किंवा आर्थिक, ते आमच्या शिक्षणासाठी खर्च करायचे. आमचे मोठे भाऊ अंबाला कॉलेजला असताना त्यांना भरपूर इथून केजमधून अंबापर्यंत चालत
अंबाजोगाईला.
जायचे आणि त्यांना जे लागेल ते नेऊन द्यायचे.
बरं.
तेव्हा नंतर शिक्षण चालू असतानाच आमचे मोठे भाऊ बँक क्षेत्रात गेले, बँकला जॉबला लागले. तर त्या बँकला जॉबला लागल्यानंतर त्यांनी आमचं सर्व कुटुंब पुढं नेण्याचं काम मोठ्या बंधुराजनी केलेलं आहे.
निश्चितपणे आणखी थोडं मागं जाऊया आपण चिंचोलीमाळीकडेच, नाही का? गावामध्ये वडिलांचा जो काही पिढीजात व्यवसाय होता मडके घडवण्याचा, तर त्या उद्योगातनं नेमकं किती मिळायचं, म्हणजे घर चालायचं का नाही चालायचं आणि नेमक्या काय नेमक्या अडचणी होत्या?
आर्थिक मदत तर जे काम करेल कुंभारकाम किंवा जो शेती, त्यातूनच आमची उदरनिर्वाह व्हायचा.
बरं.
त्यानंतर जे एक्स्ट्रा आहे ते आमच्या शिक्षणासाठी खर्च करायचे वडील.
बरं.
पण मोठे बंधू शिक्षण चालू असताना बँकेमध्ये लागले, महाराष्ट्र ग्राम बँक म्हणून. तिथं काम करत असताना त्यांना जे मिळत होता पेमेंट ते आमच्या शिक्षणासाठी खर्च करायचे.
वडिलांचा जो उद्योग आहे मडके घडवण्याचा, हा किती वर्ष होता नेमका? म्हणजे आता आहे का तो?
आता वडील जाऊन एक वर्ष झाले, सध्या व्यवसाय वडील नाहीत, आई नाहीत.
वडील नाही आहेत आता. बरं.
तर आमचे मोठे भाऊच हे आमचे वडिलाचा समान आमचे ते कारभार पाहतात.
बालासाहेबजी, आई वडील दोघे नाहीत की ज्या लोकांनी खरं तर खूप कष्ट घेतले तुमच्यासाठी, तुमच्या कुटुंबासाठी. आज ज्या ज्या वेळेला वडिलाला आणि आईला आठवता, काय मिस करता नेमकं?
आई आईच असते, वडील वडीलच असते. ते गेल्यानंतर सर्व आमचे जो आईचा किंवा वडिलाचा दर्जा आमचे मोठे भाऊ हे सांभाळतात.
काय नाव भावाच तुमचं?
बोर्डे हनुमान जिजाराम.
मी हनुमानजी बोर्डे यांना सॅल्यूट करतो की तुम्ही आत्ताचा उल्लेख केला की माझ्याकरता तुमच्याकरता ते अगदी आईवडिलासारखेच आहेत.
आई वडील
तर असा भाऊ प्रत्येकाला मिळो करतो, नाही का? <laughs>
नक्कीच नक्कीच असा भाऊ सर्वांना मिळो.
बरं, मग शिक्षण नेमकं कुठं झालं नेमकं, म्हणजे गावाकडे का केजला?
माझं शिक्षण सर्व शिक्षण सुरुवातीला चौथीपर्यंत चिंचोली येथे झाले, त्यानंतर गावीच.
गावातच.
नंतर आमचे बंधुराजनी त्यांचा विवाह झाल्यानंतर त्यांनी मला जे बरोबर नेलं, आजपर्यंत त्यांच्या बरोबरच मी आहे.
हो, अच्छा. म्हणजे भावा
आणि शिक्षण पूर्ण बंधुराजनी केले आणि जो जे जे आम्हाला का म्हणजे पुढं नेण्याचं काम ते मोठे बंधुराजनीच केलं.
मोठा भाऊ नाही का, मला असं वाटतं भाऊ या शब्दाचा आपण थोडं उलटं केलं तर तो उभा असतो <laughs> आणि तुमचा मोठा भाऊ हा उभा आहे तुमच्यासाठी नाही का.
तसं दुसऱ्या उभा आहे.
तर साधारणतः कितवीपर्यंत आपण शिक्षण केलं?
माझं शिक्षण M.Com झालं.
M.Com पर्यंत झालं.
M.Com पुन्हा टेक्निकल इंजिनिअरिंग केलं मी आणि टेक्निकल इंजिनिअरिंगनंतर मी टेलिकॉममध्ये इंडस टावरला गेली 20 वर्षापासून जॉब करत आहे.
बरं. काय नेमका म्हणजे शिक्षणामध्ये कसे होतात नेमके, म्हणजे अगदी सर्वसाधारणच, म्हणजे पूर्ण शिक्षण इथं केजमध्ये झालं का बाहेर झालं?
शिक्षणामध्ये सर्वसाधारण
मग बीड आणि अंबाजोगाईला.
बीड आणि के आंबेजोगाई.
बरं. मग शिक्षण घेत असताना मग नेमकं टार्गेट काय होतं, काय करावं असं तुमच्या डोक्यात होतं?
काय नाही, ज्यावेळेस माझं M.Com झालं त्यानंतर बंधुराज म्हणले काहीतरी करा स्वतःसाठी उद्योग.
अच्छा.
तर मी आमचे मोठे, माझ्यापेक्षा मोठे भाऊ आहेत, त्यांचा पंक्चर काढणे हा व्यवसाय होता. त्यातच मी दुसरं एक शाखा सुरू केली. थोड्या दिवस 1-2 वर्ष चालवली, त्यामध्ये काय मग आपल्याला इंटरेस्ट वाटाना, कमाई भरपूर होते, परंतु मी टेक्निकल असल्यामुळं मी टेक्निकल इंडस टावरला जॉब जॉईन झालो.
अच्छा. मग किती वर्ष जॉब केला, म्हणजे आणखी जॉब करता नाही का?
त्यानंतर आणखी पण जॉब करतो. गेली 20 2007 गेली 20 वर्षापासून झाले इंडस टावरला मी जॉब करत आहे.
कष्ट करणारे आई वडील होते, अगदी काबाड कष्ट केले, माती गोळा करणं, ती माती पूर्णपणे घडवणं नाही का, आणि त्यातनं पुन्हा मडके घडवायचे, असं हे सगळं अगदी हे आयुष्यभर पाहिलं होतं तुम्ही सुरुवातीला खास करून. आणि ज्या वेळेला नोकरी लागली त्यावेळेला तुमचा आनंद काय होता नेमका?
आनंद आता कोणत्याही क्षेत्रामध्ये ज्यावेळेस आपण जॉब करतो तर आनंद सुरुवातीचा हा मूल्यवान असतो.
अच्छा. म्हणजे ज्या वेळेला तुम्हाला नोकरी लागली हे कळालं त्यावेळेला तुमच्या वडिलाची किंवा म्हणजे भावाची काय भावना होती, म्हणजे काय वाटलं त्यांना नेमकं?
नाही नाही, भाऊ आई वडील त्यांना भरपूर आनंद झाला.
अच्छा.
सगळ्यात आई समान असणारी आमची मोठी वहिनी, त्यामुळं आम्हाला कोणतीही गोष्ट कमी पडू दिलेली नाही.
बरं. मग नोकरीला लागून आता नेमकं किती वर्ष झाले?
नोकर लागून मी गेली 19 वर्ष पूर्ण झालेत, 20व्या वर्षात पदार्पण आहे.
बरं. मग हे अगदी नोकरी करत असताना तुम्ही आता मग आता वळूया आपण आपल्या आपल्या बिझनेसकडे. बालाजी एंटरप्राइजेस याची म्हणजे काय नेमकं इथं आहे नेमकी आणि याची उभारणी का का करावीशी वाटली, उद्योगात कशी आला ते सांगा आता.
आता टेलिकॉममध्ये जॉब करत असताना आमचे मेहुणे शंकर कळेकर हे शून्यातून विश्व निर्माण करणारे माझे मेहुणे, की 110 रुपये हाजरीवर काम करणारे, आज त्यांच्याकडे 50 कारागीर काम करतात.
अच्छा.
मंथली जवळपास 5 कोटीपर्यंत त्यांची उलाढाल आहे आणि मोठा शॉप आणि प्रोडक्शन आहे पुणे वाघोली येथे.
बरं. पुण्यामध्ये. बरं. मग तुमच्या मेवण्याकडे पाहून तुम्हाला वाटलं का की अरे आपण हे करावं आता,
त्यांच्या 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 सगळे व्यवसाय बघून किंवा त्यांचा एक शॉप आहे वाघोलीमध्ये मोठा, ते पाहून वाटलं की आपण बी काही ना काही ह्या क्षेत्रामध्ये शिरावं.
केलं पाहिजे आपण, आहे की नाही? बरं.
हो, तर त्यांचं सहकार्य मेहुण्यांचं भरपूर आहे. मोठे बंधुराज त्यांचं सहकार्य आहे आणि त्यामुळं आपण या क्षेत्रात उतरू शकलो.
अच्छा. मग एक वर्षापूर्वी तुम्ही या बालाजी एंटरप्राइजेस या उद्योगाची उभारणी केली. उभारणी करत असताना जसं तुमच्या मेहुण्याला यश आलं तसं तुम्हाला वाटलं नाही का की अरे मग त्या तिथं पुणे आहे बाबा, तिथं पुणे तिथं काय होणे, मग आपल्या केजमध्ये हा व्यवसाय चालेल का, असं काही भीती वाटली नाही का अशी?
बरोबर आहे. नाही की आधी मला व्यवसायामध्ये आम्ही याच्या अगोदर मी व्यवसाय केलेला आहे.
अच्छा.
पण व्यवसाय करत असताना आपण आधी केलाच पाहिजे, केल्याने होत आहे रे, हे जिद्द केलेच पाहिजे, ही जिद्द डोक्यात पहिल्यापासून आहे.
आधी केलंच पाहिजे.
त्यामुळं काय होईल ह्याचा न विचार करता मी कोणत्याही क्षेत्रात उतरण्याचं धाडस नक्कीच करतो.
मला तुमचा एक आत्मविश्वास आवडला की केल्याने होत आहे रे, आधी केलेच पाहिजे नाही का.
होत आहे,
कणरगडीता वाळूचे तेलही गळे, प्रयत्न करा फक्त नाही का.
बरोबर, प्रयत्न करा.
बालाजी एंटरप्राइजेस केज या तुमचं जे काही शॉप आहे, जे दुकान आहे, आता काय नेमकं इथं बरं नेमकं?
माझ्याकडे गॅसवर चालणारे टोटल किचन इक्विपमेंट आहे.
अच्छा
तर आटा मशीन आहे, ग्रँड मशीन आहे, पिठाची चक्की आहे आणि गॅसवर चालणारे आपले घरगुती शेगडी आहे, मोठमोठे भट्टे आहेत, जे की 10,000, 5,000, 10,000 लोकांचा स्वयंपाक करण्यासाठी तो भट्टे लागतात. चपाती भट्टा हो किंवा आपले पातेले, परत कढई, जे आचार्यांना जे सर्व सामान लागतं ते सर्व आपल्याकडे विक्रीसाठी आहे.
अच्छा, बरं. मग आता एक वर्षामध्ये नेमका काय अनुभव आला, काय म्हणजे ग्राहक वर्ग काय म्हणतो नेमकं?
भरपूर ग्राहक आहे मला, भरपूर.
अच्छा, बरं
मी एक वर्षात जवळपास 50 लाखापर्यंत सेल केला आहे.
बरं. म्हणजे हा ग्राहक वर्ग मग इथलाच आहे का बाहेरून आहे?
नाही, मी केज, धारूर, आंबेजोगाई, बार्शी, धाराशिव, मी जवळपास 3 जिल्ह्यामध्ये काम करतो आहे स्वतः. आणि आमच्या माझे मेहुण्याचा शॉप आहे, ते 6 ते 7 राज्यात त्यांचं या मटेरियल ट्रान्सफर होतं आहे.
अच्छा, म्हणजे तुमचे जे मेहुणे आहेत त्यांच्याकडे तुम्हाला प्रेरणा भेटली या उद्योगाची नाही का, आणि जे तुमचे बंधुराज आहेत नाही का, की त्यांच्याकडे तुम्हाला सपोर्ट भेटला पूर्णपणे.
बरोबर. सपोर्ट, बरोबर,
मला असं वाटतं हे कुठलीतरी सपोर्ट सिस्टीम असते की जे आपल्याला खरं तर मदत करायला असते नाही का.
सपोर्ट सिस्टम, बरोबर.
काय सांगाल नेमकं की म्हणजे आज या उद्योगाच्या माध्यमातून जेव्हा तुम्ही लोकांना सामोरे जात आहेत तर लोकांच्या काय प्रतिक्रिया असतात नेमक्या?
नाही, आपण काम करत असताना ग्राहक हाच आपला देवता आहे.
येस,
त्यामुळं ग्राहकाशी इमानदारीने काम करणे हाच एकमेव.
ग्राहकाबरोबर इमानदारीने राहणे हाच एकमेव पर्याय असतो नाही का. तर जे इथल्या तुमच्या ज्या काही किमती आहेत त्या किमती कशा आहेत किंवा त्याची क्वालिटी गुणवत्ता काय, आम्हाला ते ऐकायचं आहे.
गुणवत्ता आणि क्वालिटी नंबर 1 आहे. आपण जे ग्राहकांना हवं आहे ते देतो.
मी News 1 Maharashtra channel पाहत असलेले तमाम लाखो कोटी प्रेक्षक यांना सांगू इच्छितो की बालासाहेब बोर्डे यांचा बालाजी एंटरप्राइजेस हा केजमधील उद्योग फार वेगळा आहे. वेगळा यासाठी आहे की सगळ्या गोष्टी ते नवीन आहेत खरं तर नाही का. यांनी आत्ताच उल्लेख केला की पीठ मळण्याची एक मशीन आहे यांच्याकडे, आटा मशीन आहे.
हो, आटा मशीन
तर हे माझ्या समोरच आहे इथं आटा मशीन. तर या आटा मशीनचं काय वैशिष्ट्य नेमकं, म्हणजे किती वेळ लागतो नेमका याला?
हे 5 मिनिटामध्ये 20 किलो आटा मळून देते.
5 मिनिटामध्ये.
हां,
म्हणजे बऱ्याच ठिकाणी जे काही मोठे हॉटेल असतात किंवा एखादं मंगल कार्यालय असेल किंवा जिथं अनेक लोकांना स्वयंपाक करायचा आहे त्या ठिकाणी हे खूप उपयुक्त नाही का.
खूप उपयोगाचे. हां,
साधारणतः किती लोकांचा याच्यात भागू शकतं मग?
म्हणजे समजा 500 लोक आहेत, 1000 लोक आहेत, किती असू द्या.
आपल्या किती लोक असतात, 5,000 लोकांचा जर स्वयंपाक असेल तरी मशीन आपण एक लेडीज किंवा कुणी एक माणूस आपण 5 मिनिटामध्ये 10-20 किलो आटा मळून देतो.
अच्छा अच्छा, म्हणजे बरंचसं काम आता हलकं झालं नाही का?
हलका झाला आहे, मॅन पॉवर कमी होते,
मग ही जी मॅन पॉवर कमी होते आणि वेळ पण वाचतो आपला नाही का?
वेळ पण वाचतो. हा, सगळ्यात वेळ आणि वेळ वाचतो.
सगळ्यात ते महत्त्वाचं आहे. माणसं काय मिळतील आपल्याला, पण वेळ आपली वाचली पाहिजे. बरं, ही आटा मशीन आहे, आणखी कुठल्या कुठल्या मशीन्स इथं अवेलेबल आहेत?
आपल्याकडे मोठे म्हणजे भट्टे आहेत, जे की चपाती भट्टा किंवा गिरवी ग्रँड करण्यासाठी मशीन आहे, किंवा गिरवी मशीन आहे, किंवा आपण जे आटा बनवतो ग्रँड करतो ते मशीन आहेत.
अच्छा अच्छा.
वेगवेगळे भट्टे आहेत, वेगवेगळ्या घरगुती शेगड्या आहेत, काचेवरल्या शेगड्या ऑटोमॅटिक आहेत. पूर्ण जे प्रोडक्ट
बरं, हे जे आटा मशीन जे आहे ही म्हणजे फक्त इथं केजमध्येच मिळते का आणखी कुठं आहे याचं? म्हणजे
नाही, आपल्या दोन केज, अंबाजोगाई, कळंब, धारूर या तालुक्यामध्ये कुणाकडेच विक्रीला हे मटेरियल नाही आहे, आपल्याकडे आहे.
साधारणतः काय किंमत आहे याची नेमकी?
हे 35,000 रुपये किंमत आहे.
निश्चितपणे मला असं वाटतं की खरं तर सुवर्ण संधी नाही काही अनेक लोकांसाठी. बरं, आणखी भविष्यामध्ये आणखी काय प्लॅनिंग आहे तुमची? म्हणजे या बालाजी एंटरप्राइजेस या उद्योगाच्या माध्यमातून आणखी काय नवीन द्यायचं आहे?
मला जे असं म्हणजे स्वप्न आहे की जे ग्राहकाला लागेल ते पोहोचणे आणि जे आपल्या घरच्या इक्विपमेंट म्हणजे किचन इक्विपमेंटमध्ये जे लागतं ते आपण ठेवण्याचा प्रयत्न करणार आहे.
अच्छा,
किंवा जे जे मोठमोठे कार्यक्रम असतात ज्यांना जे लागतं किचन म्हणजे स्वयंपाक बनवण्यासाठी ते साहित्य देण्याचा प्रयत्न करणार आहोत.
म्हणजे ग्राहकांना जे नवीन नवीन जे हवा आहे ते आपल्याला द्यायचं आहे करता आपलं की नाही?
नवीन नवीन हवं ते देणार आहोत. हो.
बरं, मग हे करत असताना जे काही नफा तोटा जे काही गणित असतं ना, मग बऱ्याच वेळा काय असतं की अधिक नफा कमवायची आपल्याला अपेक्षा असते, तुमचं काय नेमकं?
नाही, आमचा कमी नफा जे जास्त असेल हा धोका आहे, म्हणजे ध्येय आहे.
अच्छा, म्हणजे उद्देश काय आहे की आपला जास्त सेल झाला पाहिजे, आपलं चांगलं नाव झालं पाहिजे नाही का?
हां, हो,
आणि आपला थोडासा नफा कमी राहिला तरी चालेल, कारण याचा बेनिफिट असा जागा तुमची स्वतःची आहे.
चालेल. स्वतःची जागा आहे.
वा, अच्छा. आणखी काय सांगाल नेमकं की या पूर्ण यशाचं रहस्य काय वाटतं नेमकं, म्हणजे कोणामुळे इथपर्यंत यावं असं वाटलं, म्हणजे आलात तुम्ही?
माझे मोठे बंधू हनुमंत बोर्डे दादा आणि आमचे मेहुणे शंकर कळेकर यांच्या सहकार्यानं आपण ही वाटचाल करत आहोत.
म्हणजे तुमचे मेहुणे शंकरजी कळेकर आणि मोठे बंधू हनुमानजी बोर्डे यांच्या मदतीने, यांच्या सहकार्याने इथपर्यंत तुम्हाला येता आलेलं आहे.
बोर्डे.
पाहिलं आपण की कुठलाही उद्योजक सहज पुढे येत नाही, अगदी अनेक लोक सपोर्ट करतात. अगदी बालासाहेब बोर्डे यांचा बालाजी एंटरप्राइजेस हा जो उद्योग आहे हा सहज उभारलेला नाही आहे. तर प्लॅनिंग आहे, कष्ट आहेत, इन्व्हेस्टमेंट आहे नाही का, आणि जास्त सेल करायचा आहे, नफा बघू थोडा आहे की नाही.
Yes sir.
आणि मग हा सगळा हिशोब असल्यामुळेच या ठिकाणी इथला ग्राहक वर्ग वाढत चालला आहे.
बरोबर.
अगदी दूर दूरून लोक येत आहेत, भेट देत आहेत, घेत आहेत आणि एकाने घेतला की अनेकांना ते सांगत आहेत.
सांगत आहे.
निश्चितपणे News 1 Maharashtra चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी बालासाहेब बोर्डे यांच्या बालाजी एंटरप्राइजेस या उद्योगाची ओळख प्रेक्षकांना आज झाली असेल. परत भेटूया पुढच्या यशोगाथेमध्ये. तोपर्यंत पाहत राहा News 1 Maharashtra चॅनल. धन्यवाद.
हो.
News 1 Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा.